वीर शिव शंभू संघटनेच्या वतीनं श्रीमती अलकनंदा मोरे यांना पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील बेधडक निर्भीड असे वार्तांकन करणारे पत्रकार कल्याण संघटनेच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्षा, सुप्रसिद्ध पत्रकार तथा Hindustan KESARI Express News चॅनेलच्या मुख्य संपादिका श्रीमती अलकनंदा योगेश मोरे यांना राज्यस्तरीय वीर शिवशंभू पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदरील पुरस्कार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी शिवाजीराजे जाधव मासाहेब जिजाऊंचे वंशज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच श्रीमती अलकनंदा मोरे यांना पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी प्रशांत बंब, भाजपा आमदार, गंगापूर खुलताबाद मतदारसंघ, रमेश बोरनारे सर, शिवसेना आमदार, वैजापूर विधानसभा मतदारसंघ, अण्णासाहेब माने पाटील, माजी आमदार, शिवसेना, अंबादासजी दानवे, शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र विधानसभा, वंदना प्रदीप भैया पाटील, भाजपा नगराध्यक्ष गंगापूर, संजय भाऊ जाधव, माजी नगराध्यक्ष गंगापूर, सुवर्णदेवी जाधव, नगरसेविका गंगापूर, पल्लवीताई आबासाहेब शिरसाट, नगरसेविका गंगापूर, वाल्मिक शिरसाट, समाजसेवक गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, संभाजी पाटील वरपडे, संस्थापक अध्यक्ष, वीर शिवशंभू संघटना, महाराष्ट्र राज्य, बबन पाटील इथापे, वीर शिवशंभू संघटना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष आदी मान्यवरांनी श्रीमती अलकनंदा योगेश मोरे यांना पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल अभिनंदन करून यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.